तेव्हापासून जरांगे पाटलांनी आरक्षणाचा लढा उभा केला, कोट्यावधी मराठा समाज हा एकजूट केला आणि जेव्हापासून मुंबईला आंदोलन मोर्चे झाले आणि आरक्षणाचा GR निघाला, तेव्हापासून सोशल मीडियावर कंटिन्यू व्हिडिओ व्हायरल होतात, व्हिडिओ फिरतात किंवा काही लोक असं बोलतात की जेव्हा तुम्हाला बाबासाहेब देत होते तेव्हा तुम्हाला माज होता, तेव्हा तुम्ही घेतलं नाही. तर बाबांनो, बरोबर आहे तुमचं, तुम्ही चुकीचे कुठंच नाहीत. जेव्हा आम्हाला बाबासाहेब देत होते त्यावेळेला आम्ही नाही घेण्याचं कारण म्हणजे तेव्हा आमच्याकडं जमीन जायदाद होती, रेलमध्ये होती. त्यावेळेला माझा मराठा समाज हा खूप इमानदार होता. मराठा समाजाने एक विचार केला की बाबा माझ्याकडे ॲक्च्युली आहेच, माझ्या भावंडाकडं नाही, तर त्यांच्या आरक्षणामध्ये आत्ता माझ्याकडं आहे, तर मला काही त्या आरक्षणाची आता गरज नाही लागणार, म्हणून त्यांनी माझ्या भावंडाने खाल्लं तर काय हरकत आहे. ह्या विचाराने त्यावेळेला जरी पाटलांनी घेतलं नसेल तरी बाबासाहेब हे दूरदृष्टीचे होते. त्यांना माहीत होतं की बाबा आज ना उद्या यांना गरज पडणार आहे आणि बाबासाहेबांनी त्यावेळेला ही बोलूनही दाखवलं होतं की बाबांनो तुम्ही आत्ता नको म्हणताय, पण कधी ना कधी तुम्हाला आरक्षणाची गरज पडेल, पण त्यावेळेला तुम्हाला द्यायला मी नसेल. आणि ही खूप मोठी खंत आहे बरं का, वाईट वाटतंय, खरंच वाईट वाटतंय की बाबासाहेबांचे शब्द खरे ठरत आहेत. कारण ज्या वेळेला तुम्हाला आरक्षण दिलं त्यावेळेला आम्ही आडवं नाही आलो की बाबा त्यांना देऊ नका. आनंदानं आम्ही सांगितलं की तुम्ही त्यांना द्या, आहे आमच्याकडं, आम्हाला नको. पण ज्या वेळेला आता आमचं संपलं, आमच्याकडं नाही, आम्हाला गरज आहे आरक्षणाची, तर खरंच माझे बाबासाहेब आता द्यायला नाहीत ना, म्हणून आम्हाला एवढा संघर्ष करावा लागला, उपोषणं करावे लागले, मोर्चे करावे लागले, आंदोलनं करावे लागले आणि तरी सुद्धा आम्हाला मिळत नव्हतं. आणि कसं तरी मिळालं. तर आत्ता तुम्ही बोलताय की ज्या वेळेला तुम्हाला बाबासाहेब देत होते त्यावेळेला तुम्ही घेतलं नाही ना, आता मागायलेत आणि भिकारी नामकन टमकन. अरे विचार करा, तुम्ही ह्याच मराठा समाजाला घेतलं नाही म्हणून भिकारी म्हणताय, ते त्यांना ट्रोल करताय. त्या समाजानं तुम्हाला कुठलाही विचार नाही करता असंच सोडून दिलेलं होतं बरं का आत्तापर्यंत. पण आत्ता आम्हाला गरज लागली आणि ती गरज लागण्याचं कारण सांगते. तुम्ही काय म्हणताय, पुढं तुमचं काय म्हणणं आहे? काही काही जण म्हणतात की पाटलांनी जमिनी होत्या ते जमिनी विकून बाया नाचवल्या. तुम्ही फक्त एकच बाजू सांगताय ना, इकणाऱ्यांनी इकले असतील, नाचणाऱ्यांनी नाचवले असतील, करणाऱ्यांनी आयुष्य केली असेल, पण सगळ्याच मराठा समाजानं अय्याशी केली का हो? समजा एखाद्या मराठा समाजाला जर 2-4 एकरच जमीन असेल तर पहिलं कुटुंब कल्याण योजना नव्हती, आता एकाकडं 4 एकर जमीन असेल आणि त्या 4 एकरवाल्याला जर 4 पोरं झाले असतील तर त्या 4 पोराला 1-1 एकर जमीन द्यावी लागती. आणि मग प्रत्येकाच्या इशाला 1 एकर जमीन आली, त्याला पुन्हा 2 पोरं झाले तर त्या 2 पोराला अर्धा अर्धा एकर जमीन आली. मला सांगा, अर्धा एकरमध्ये स्वतःचा उदरनिर्वाह होतो का? स्वतःचं पोट भागतं का? कुटुंब भागवता येतं का? आणि आरक्षण नसल्यामुळं किती जरी शिकलं तरी त्यांना बाहेर नोकऱ्या भेटतात का? किती जरी टक्केवारी पडली तरी नोकऱ्या भेटतात का? सरळ सरळ उत्तर नाही. मग यामुळं आता आरक्षणाची गरज भासायला लागली. आणि तुम्ही म्हणताय ना की तुम्ही आमच्या ताटातलं घ्यायलोत, तर आम्ही कुणाच्याही ताटातलं आरक्षण घेत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हालाही आरक्षण देत होते, म्हणजे आमच्या आयुष्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दूरदृष्टीचे होते, म्हणून त्यांना माहीत होतं की जरी मराठा समाजानं आता मोठं मन करून आम्हाला नको म्हणून जरी आता सोडून दिलं तरी पुढे जेव्हा त्यांना गरज पडेल तेव्हा ह्या माझ्या मराठा समाजाने जर आरक्षण मागितलं तर हे नंतर देणार येतले नाहीत. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्याच्या तरतुदीत आणि संविधानामध्ये मराठा समाजाचं आरक्षण लिहून ठेवलं होतं, कारण त्यांना माहिती होतं की हे देणारे नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला घेऊन स्वराज्य निर्माण केलं. कधीच छत्रपती शिवाजी महाराज म्हणले नाहीत की ह्यांना हे देऊ नका, त्यांना ते देऊ नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या संसाराचा विचार नाही करता, लेकराबाळाचा विचार नाही करता संविधान लिहिलं, बाहेर देशात जाऊन शिक्षण घेतलं. त्यावेळेला कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हणले नाहीत की फक्त कुठल्या एकाच विशिष्ट जातीला आरक्षण मी लिहिणार आहे, मराठ्याला लिहिणारच नाही. इतकंच नाही, शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शिक्षण घेऊन शिक्षण पूर्ण करून वापस आले तेव्हा हत्तीवर बसून पेढे वाटले. पण तेव्हा कधीच शाहू महाराजाला वाटलं नाही की माझ्या मराठा समाजावर अन्याय करतील, मराठा समाजाचा हक्क मराठा समाजाला नंतर देणार नाहीत. कधीच वाटलं नाही, कारण आपल्या थोर पुरुषांनी कधीच जातीभेद केला नाही. 18 पगड जातीला सोबत घेऊन कार्य केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही फक्त एक बाजू सांगताय की मराठ्यांनी शेती विकून बाया नाचवल्या म्हणून मराठा बर्बाद झाला, पण तुम्ही हे नाही सांगत की जेव्हा जेव्हा मोठे मोठे संकट येतील, जेव्हा जेव्हा दुष्काळ वल्ला असेल, कोरडा असेल किंवा जेव्हा जेव्हा वेळ येईल तेव्हा तेव्हा ह्या मराठ्यांनी गावाच्या विकास कामासाठी किंवा कुठल्याही कामासाठी स्वतःच्या जमिनीत दान दिलेले आहेत. गावामधले काही आता लांबचं उदाहरण नाही सांगत, माझ्याच आजोबाने आमच्या गावातल्या एका दलित महिलेला केर टाकायला म्हणजे कचऱ्याला उकंड्याला जागा नव्हती कचरा टाकण्यासाठी. मग आमच्या घराच्या शेजारी थोडीशी पडीक जागा होती, थोडीशी, जास्त म्हणत नाही, तर ती कचऱ्यासाठी उकंड्यासाठी जागा त्यांना ती दिलेली आहे की बाई तू इथं कचरा टाक. आता त्यावेळेस एवढं स्ट्रिक्ट नव्हतं, आता त्यांनी कचरा टाकत टाकत ती जागा त्यांनाच, पण आम्ही कुणीच त्यांचं नाव काढत नाही, काय नाही, दिलेली आहे जागा दिलेली आहे, कारण गाव कुशीच्या बाजूची जागा असतात, ती शिल्लक थोडी होती दिली. मग जसं की पहिल्या जमान्यातले लोक एवढे हुशार म्हणजे इतके कपटी किंवा असे स्वार्थी नव्हते. त्यामुळं मग तुम्हाला फक्त पाटलाची एक काही पाटलांनी नाचवले असतील, काही माज केला असेल, पण गावामध्ये सगळेच पाटलं असतात का हो? म्हणजे एखाद्या गावामध्ये सगळा जेवढा मराठा समाज आहे तेवढे सगळे पाटीलच आहेत असं असतं का? पाटील सावकार गावामध्ये एक एकच असतात, तर केलाही असेल भले त्यांनी, पण बाकीचे जे गोरगरीब मराठा समाज आहेत ते सगळेच करोडपती, लखोपती किंवा पाटील नाही तो. करून खाणारे, मोलमजुरी लोकांच्या शेतात जाऊन काबाड कष्ट करून खाणारे आहेत. मग त्यांच्या लेकराबाळांनी कसं शिकायचं? म्हणजे तुम्ही पाटलांबरोबर सगळ्यालाच द्यायचं नाही, तुमचं असं म्हणणं आहे का? ठीक आहे ना, आरक्षण देताना मग तुम्ही प्रॉपर्टी बघा, खरंच ह्याच्याकडं 5-50 एकर जमीन आहे का, खरंच ह्याचा वाडाहुडा आहे का, हे बघून देऊ शकताय ना. की ज्याच्याकडं 5-50 एकर जमीन आहे, वाडाहुडा आहे, त्याला गरजही नाही आरक्षणाची. पण जी खरंच मोलमजुरी करून खाणारा आता गावकुशीच्या ठिकाणी आहेत, गोरगरीब भरपूर मराठा समाजाचे लोक आहेत, त्यांना तर आरक्षणाची गरज आहेच ना, त्यांना शिक्षणाची गरज आहेच ना. मग वेळोवेळी मला सांगा, वेळोवेळी अशा सोशल मीडियावर काहीतरी ह्या टाकायच्या त्या टाकायच्या, ह्यानं काय होणार आहे? दोन समाजामध्ये फक्त वाद निर्माण होणार आहे. नाण्याची एक बाजू बघून चालत नाही हो, नाण्याच्या दोन्ही बाजू बघा दादांनो. आणि अशा पोस्ट करताना विचार करा, ज्या ज्या वेळेला दोन जातीमध्ये वाद लागतील, ज्या ज्या वेळेला ही जातीभेद वाढल, त्या त्या वेळेला कुठल्याही समाजाला याचा फायदा होणार नाही. तर फायदा होणार कुणाला आहे? तर ह्या राजकारणी लोकांना. आणि माझा मराठा समाज एवढा सभ्य आहे ना, एवढा सभ्य आहे की माझा मराठा समाज स्वतःला मिळण्यासाठी, स्वतःला म्हणजे स्वतःचे अधिकार मिळण्यासाठी संघर्ष करेल, पण कुणाला मिळू नये म्हणून कधी संघर्ष करणार नाही. कुणाला मिळू नये म्हणून कधी संघर्ष करणार नाही. आणि त्यावेळेला गरज नव्हती तर एक आम्ही लहान भाऊ म्हणून, मोठे भाऊ आम्हाला स्वतःला समजून लहान भाऊ म्हणून आम्ही दिलं. पण आता जर आम्हाला गरज लागली तर तुम्ही आम्हाला सहजासहजी सरकार तरी देत आहे का हो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्याच्या तरतुदीत लिहिलेलं असताना सुद्धा इतके दिवस आरक्षणासाठी संघर्ष करावा लागला. आणि चुकी बाकीच्यांची नाही हो, काही आमचेच राजकारणी म्हणा किंवा राजकारण्याचे चमचे म्हणा, त्यांचे तळवे चाटणारे काही आमचेच आमच्या विरोधात उठायला लागलेत, आमचेच आमच्या विरोधात बोलायला लागलेत. तर चुकी सरकारची म्हणताच येणार नाही. कारण कसं आहे, ज्यांचे राजकारण्याकडून खाऊन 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 पोटं भरलेले आहेत, कुटुंब भरलेले आहेत, ते सरळ बोलतात आरक्षणाची गरज नाही, आरक्षण नको आहे, आरक्षण. अरे पण तुमचे पोटं भरलेत रे. माझा गोरगरीब खेडेपाड्यातला जो समाज आहे ना, आजही लोकांच्यात मोलमजुरी करून लेकराला शिकायला पाठवतोय, आजही मोलमजुरी करून लेकराला शिकायला पाठवतोय.
कॉलेजपर्यंत 9वी 10वीपर्यंत कसं तरी लेकरू शिकतं, पण जेव्हा कॉलेजला गेल्यानंतर भनभकट फीस भरायच्या टायमाला मात्र सरळ आईबाप शाळेतून काढतात, कुणाच्या तरी गाडीवर ड्रायव्हर म्हणून, कुणाच्या तरी गॅरेजवर कामाला म्हणून, कुणाच्या तरी दुकानावर कामाला म्हणून, कुठल्या तरी शाळेत चपराशी म्हणून तसंच ठेवतात हो. कारण काय कळतं तुम्हाला ह्याचं? सांगा ना, काय कारण आहे का? तर आम्ही बाबासाहेब असताना घेतलेलं नाही, हे आमचा गुन्हा झालाय का? कुठंतरी हाच प्रश्न विचारतो स्वतःला. आणि त्यावेळेला मात्र बाबासाहेबांचे शब्द आठवतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उणीव आम्हाला भासते, डोळ्यात पाणी येतंय की खरंच आमच्या पूर्वजांनी खूप मोठी चुकी केली. ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देत होते त्यावेळेला जर घेतलं असतं तर सहजासहजी मिळालं असतं. आज एवढा संघर्ष करायची वेळच आली नसती, खरंच वेळ आली नसती. खरंच आमचे बाबासाहेब ना, त्यांचे उपकार कधीच फिटणार नाहीत. खूप दूरदृष्टी होती. त्यांना कुठंतरी कळलं होतं की आत्ता हे नको म्हणतायत, पण ह्यांना गरज लागणार आहे आणि त्यावेळेला देण्यासाठी मी नसणार आहे आणि माझ्या लेकरांवर अन्याय व्हायला नको, मला सगळे लेकरं सारखेच आहेत ह्या विचाराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमचं आरक्षण लिहून ठेवलं. आणि मग जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आरक्षण नसतं लिहिलं, कायद्याच्या तरतुदीत नसतं लिहिलं, जरांगे पाटीलच काय, वरून देव जरी आले असते ना तरी आम्हाला आरक्षण मिळलं नसतं. त्यामुळं आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार कधीही विसरणार नाही आणि मनोजदादा जरांगे पाटलांचेही उपकार आम्ही कधीच आयुष्यभर विसरणार नाही. आम्हीच नाही, आमचे लेकरं बाळंसुद्धा विसरणार नाहीत. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आरक्षण लिहून ठेवलं, पण जरांगे पाटलांनी ते आरक्षण मिळवण्यासाठी संघर्ष केला, कोट्यावधी मराठा समाज एकजूट केला आणि एकीचं बळ खूप महत्त्वाचं असतं. ते एकीचं बळ आज कामाला आलं आणि राजकारणी हारले. सत्तेसाठी जाती जातीत भांडण लावून वापर करणारे राजकारणी हारले, खरंच हारले. म्हणून सांगते दादांनो, एकीचं बळ हे खूप मोठं असतं. एकजूट राहा तरच तुम्ही सेफ राहाल, नाहीतर हे आहेतच लचके तोडायला बसलेले स्वतःच्या खुर्चीसाठी. आणि आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि जरांगे पाटलांचे उपकार कधीच विसरायचे नाहीत आणि हा मराठा समाज कधी विसरणारही नाही.